सर्वप्रथम मी परांडा डॉक्टर्स असोसिएशन या संस्थेचे जे काही सर्व पदाधिकारी आहेत, जे सदस्य आहेत, जे अध्यक्ष आहेत, आपले आपले तरुण तडफदार अध्यक्ष आहेत, ते फार ॲक्टिव्ह वाटतात मला, सारखं मागं लागलेत माझ्या कालपासून. तर अशा सर्वांचं मी पहिल्यांदा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो या प्रसंगी माझा सत्कार केल्याबद्दल. कशी वेळ आली बघा आपल्यावर, आपण डॉक्टरच डॉक्टरांचा सत्कार करायला लागलो, हो की नाही? आणि हेही नसे थोडके असं मला वाटतं. काय हरकत नाही, कुणीतरी करण्या न करण्यापेक्षा आपण आपलं करतोय, आपल्या जाणीवा समजून घेतोय, आपल्या अडचणी समजून घेतोय, आपण आपल्या असं डिस्कशन करतोय, त्याच्यातून सुद्धा खूप पुष्कळ सोल्युशन निघू शकतं. थोडंसं डॉक्टर्स डेबद्दल मोरे साहेबांनी सांगितलं आताच, एक इतिहास थोडासा मी ते बिधानचंद्र रॉय पश्चिम बंगालचे फिजिशियन होते, त्यांनी खूप आरोग्यसेवा चांगल्या प्रकारे दिली. ते ज्या पश्चिम बंगालचे चीफ मिनिस्टर पण होते, म्हणजे त्यांची राजकीय कारकीर्द पण चांगली वाखणण्यासारखी होती. आणि विशेष म्हणजे त्यांचा जन्म 1882 साली, 1 जुलै 1882 साली झाला आणि मृत्यू पण 1 जुलै 1962 साली झाला. म्हणजे त्यामुळं आपण हा 1 जुलै साजरा करतो, हे लक्षात ठेवा. हे फक्त इंडियामध्ये, भारतामध्येच आपण हे साजरा करतो. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा साजरा करतो. त्यांनी चांगलं काम केलं म्हणून आपण हा साजरा करतो. ही एक थोडीशी मला त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला शेअर करायची होती, बहुतेक सगळ्यांना माहिती असेल. माझ्याबद्दल थोडेसे दोन शब्द, मला माझंच कौतुक करायची फारशी सवय नाही आहे, मला नको वाटतं ते, पण इथला परांड्यातला इतिहास, परांड्यांनी जे काही दिलं त्याबद्दल मला राहवत नाही, त्यामुळे मला दोन शब्द बोलायशी वाटतात. मी 1974चा UG MBBS आहे, मिरज मेडिकल कॉलेज. इंटर्नशिप एक वर्ष झाली, त्यानंतर PG करायला लागलो मी जनरल सर्जरीमध्ये. तेव्हा हाऊस पोस्ट असायच्या, माझा सर्जरीत चांगला इंटरेस्ट होता, मार्क्स पण चांगले होते, त्यामुळे 6-6 महिन्याच्या 2 हाऊस पोस्ट केल्या मी, एक ENT एक जनरल सर्जरी. त्या दरम्यान वडिलांचं पत्र आलं की अरे विजय, तू डॉक्टर झालास पण तुला अजून आम्हाला पैसे पाठवावे लागतात. थोडीशी आमची सांपत्तिक परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती त्यावेळेला. त्याच वेळेला मी असा निर्णय घेतला की मी ते सगळं सोडून आलो PG करायचं आणि मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन झालो. 4 वर्ष मी याच्या अगोदर कोल्हापूर आणि करमाळा तालुक्यात मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत होतो. 9/5/1980 रोजी परांडा येथील सिव्हिल डिस्पेन्सरीला मी मेडिकल ऑफिसर होतो.
भयानक परिस्थिती होती. आताच आपलं अजून सुद्धा आपण सुधारले आहोत का नाही असं शंका येते. सिंगल मेडिकल ऑफिसर असायचा सिव्हिल डिस्पेन्सरी, सगळं पाहावं लागायचं. डिलिव्हरी पहिल्या दिवशी मला काही घर वगैरे मिळालं नव्हतं, मी तिथे दवाखान्यातच मुक्काम ठोकला होता. 4 प्रायमीज माझ्याकडे पहिल्याच दिवशी डिलिव्हरी झाल्या. म्हणजे तो माझा डिलिव्हरी करण्यापासूनचा अनुभव तेव्हापासून सुरू झाला. मी अजून गायनॅकॉलॉजिस्ट पण नव्हतो. म्हणजे इतकं काम असायचं त्या डिस्पेन्सरीला. सगळ्या तालुक्यातले OPD खूप मोठी असायची, सर्व मेडिकल लिगल केसेस असायच्या, पोस्टमार्टम असायचं, सगळीकडे जायचो मी. ट्युबॅक्टमी तर काही विचारू नका, मी संपूर्ण परांडा तालुका मी हिंडलेलो आहे ट्युबॅक्टमी करण्यासाठी. तर अशा प्रकारे मी त्या ठिकाणी सेवा दिलेली आहे. तर सेवा देताना आता आपण एक थोडंसं पथ्य पाळलं पाहिजे. आता सध्या परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, माझी आमची त्यावेळेला परिस्थिती वेगळी आहे. मी जाऊन बसलो त्या खुर्चीवर, हे जे एक 10-15, 10-12 लोक क्लास 4 असायचे. त्यावेळेला निजामचा अजून थोडासा तो इम्पॅक्ट आपल्या परांड्यावर होता, निजामशाहीचा. ते चपराशी लोक यायचे आणि पूर्णीसात करून जायचे आणि पाठ दाखवत नव्हते ते. पहिल्यांदाच अनुभव, पश्चिम महाराष्ट्रातून मी आलेलो आणि हा काय प्रकार आहे. म्हणजे इतकी ती त्या गव्हर्नमेंटच्या डॉक्टरांच्या बद्दलचं आदर. आता परिस्थिती खूप बदललेली आहे. आता पाठीमागे काय बोलतात आपल्याबद्दल काय माहीत नाही, फार अवघड गोष्ट आहे. किती आपण चांगलं करतो, त्यांची सेवा करतो, पण ते काय आपल्याला सोडत नाही. एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता आता परवाचंच एक उदाहरण जर घेतलं सोलापूरचं, तर आपले डॉक्टर शिरीष वळसंगकर निष्णात आपल्या सगळ्याला माहिती आहे, न्यूरोसर्जन होते, मेंदू म्हणजे काय चीज आहे हे त्यांना माहिती आहे, त्यांनी गोळून केलेले आहेत. पण त्यांना सुद्धा तशी परिस्थिती आली एक दिवस की स्वतःची स्वतः गोळी घालून आत्मघात करण्याची. पण मला असं वाटतं की आपण जे खेडेगावात काम करणारी मंडळी आहेत ना, ती दगडावर किंवा कातळावर उगवलेली ही सगळी मंडळी आहे. ती सगळ्या गोष्टीला आपण सामना केलेला असतो आणि ही गोष्ट आपण कुणीही करणार नाही अशी मला खात्री आहे. किती आपण, कारण सगळ्या प्रसंगाला आपण त्याच्यातून गेलेलो असतो. पाठीमागून वारं वाहत नसतं, आपलं पुढून वारं वाहत असतं. या सगळ्या गोष्टीचा सुद्धा आपल्यावर परिणाम झालेला असतो. पण तरी तुम्ही सगळ्यांनी मला असं वाटतं की स्ट्रेस फॅक्टर आहे तो थोडासा कमी करावा प्रत्येकाने,
कोरडा प्रकाश
कमी करा स्ट्रेस फॅक्टर. दुसरं एक विचारायचं, इथं योगा करणारे किती जण आहेत? योगा प्राणायाम कोण करतं रेग्युलर?
मी शिकवतो. मी शिकवतो.
काय
नाही सर, कोणच करत नाही.
रोज कोणच करत
माझा असा सल्ला राहील प्रत्येकाला, एक अर्धा पाऊण तास प्रत्येकाने दिवसातनं काढावा आणि योगा आणि प्राणायाम निश्चितच करावा.
रोज कोणच करत नाही.
खूप चांगला त्याच्यातून फायदा होतो. आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य खूप चांगलं राहतं. म्हणजे लोक आपण लवकर रागावत नाही, काही प्रॉब्लेम आला तर आपण लवकर रिॲक्ट होत नाही, विचार करतो. त्या काही घटना घडतात बऱ्याचदा त्या ह्याच्यातून होतात. आता उस्मानाबादला काही घटना घडली, तुम्ही म्हणाल तो बरोबर आहे, परिस्थिती वेगळी असती, गायनेकोलॉजिस्ट म्हणजे अवघड आहे सगळं, सगळ्यांना शांतपणे उत्तर द्यायचं तेवढं सोपं नाही आहे. तो सारखा स्ट्रेसमध्येच असतो. तर मॅडमना तशी वेळ बंद केलेली होती, अशात ती पेशंट दुखते म्हणून आली, तरी सांगितलं होतं सगळं की बाबा मी पुन्हा बघते किंवा उद्याच्याला या, तुम्ही तिकडे जा, पण ऐकलं नाही आणि त्या गोष्टीला त्यांनी वेगळं वळण दिलं शेवटी. तर हे थोडंसं काही बरोबर वाटत नाही. तर त्या गोष्टी तुम्ही लक्ष द्या प्रत्येकाने.
हाँ बोलो. 2 मिनट में आया.
आजच मला वाटतं कृषी आणि CA पण दिन आहे, तर आपण आजच्या दिवशी त्यांना पण थोडंसं आपण धन्यवाद देऊया.
CA
त्या दृष्टीने सगळ्यांनी जावं. आणि शेवटी जाता जाता म्हणतो की आपण स्वतःसाठी काही टाळ्या वाजवल्या नाहीत, आपण सगळ्यांनी आपल्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवल्या. आणि मला माझा सत्कार केल्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सॉरी, आज 1 जुलै 2025 रोजी मला असं वाटतं की आपण प्रथमच डॉक्टर डे आपण एकत्रितरित्या साजरा केलेला आहे. आणि विशेषतः सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आमच्या अध्यक्षांनी सिनियर मोस्ट माणसांना ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस त्यांनाही वाटायचं सुरुवातीला की बाबा येतील का, काय होईल का अशा पद्धतीने, पण खरोखर त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी वेळात वेळ काढून आज इथे उपस्थित झाले आणि आपल्याकडून त्यांनी सत्कार देखील स्वीकारला आणि त्यांची जी काही अनुभवाचे दोन बोल आहेत ते चांगल्या प्रकारे आम्हाला सांगितलं. त्यांच्या बोलातनं आम्हाला चांगल्या प्रकारचा आशीर्वाद आणि पुढच्या दिशा मिळालेल्या आहेत. तर मी PDAकडनं आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. माननीय करळे सर आणि नलवडे सर हे दोघंही इथे उपस्थित झाले वेळात वेळ काढून, त्यांचंही मी आभार मानतो. हिमा निमा आणि आपले IMAचे अध्यक्ष पदाधिकारी इथं उपस्थित झाले, त्यांचेही मी PDAकडून आभार व्यक्त करतो आणि मला आभार प्रदर्शनाची संधी दिली त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
आज आपल्याला एक प्रकारची शुभेच्छा देते, मोठ्या हस्ते ते आशीर्वाद देतात आणि बाकीचे सहकार्याची भावना अशी सेवेसाठी व्यक्त करतात. बरोबर आहे. जेव्हा मी सुरुवातीला इथे 20 वर्षाखाली आलो तेव्हा विचार केलं तर सगळ्यात टॉपला अगदी सूर्याप्रमाणे जे चमकणारे आमचे करळे साहेब होते, त्यांच्याकडे बघूनच आम्ही पाऊल टाकायला सुरुवात केली, कशा प्रकारे मॅनेजमेंट करायची किंवा काय वगैरे. अगदी एवढंच नाही तर सरांचा जसा काही टेबल आहे तो सुद्धा टेबल मी जशा तसा मी माझ्या OPDमध्ये बनवला होता. म्हणजे कमीत कमी त्यांचा टेबल बघून तरी माझ्याकडे पेशंट वाटत, अरे हे जरा सारखं दिसतंय काहीतरी साधर्म्य, कारण कशी कलरमध्ये ते गोरे आहेत, मी काळा होतो, पण तरी सुद्धा काहीतरी साधर्म्य दिसलं पाहिजे. आणि तशा पद्धतीने आम्ही सुरुवात केली आणि आमच्या नशिबानं त्यावेळेस योगायोगाने आम्हाला चिकनगुन्याची साथ मिळाली. चिकनगुन्याच्या साथीमध्ये बऱ्यापैकी आम्हाला एक चांगला बॅकलिफ्ट जसं म्हणतो, एक लिफ्ट मिळाली आणि चांगल्या प्रकारे आम्ही ते सेवा देण्यासाठी त्यांच्याकडे बघतच कशा प्रकारे एक जेव्हा एखाद्या ग्राउंडमध्ये अगोदर जसा सचिन तेंडुलकर, विराट कोहली खेळताना कशा प्रकारे ते पाहतो, कुठल्या बॉलरशी कसा खेळतो, कशा पद्धतीने, या सगळ्या गोष्टीची पाहणी हळूहळू खेळत खेळत हळूहळू आम्ही स्टेप बाय स्टेप टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्या पद्धतीने आम्ही थोडंफार धडपड करत, म्हणजे आपण म्हणतो ना धडपड म्हणजे पडणं पुन्हा उठणं पुन्हा धडपडणं, अशा करत करत आम्ही या पद्धतीने इथे आलो. तर आज डॉक्टर डे निमित्त आपल्याला थोडंसं आत्मचिंतन, आत्मशोध पण आपणही घ्यावा आणि जनतेने घ्यावा असं मला वाटतं. कारण काय झालं की परवा रील बघता बघता अशा दोन चार गोष्टी काही पाहिल्या आणि परंडा मेडिकल असोसिएशनच्या ह्याच्यावर देखील एक टाकलं होतं की कुठेतरी रात्री 10, 10:15 एक पेशंट आला, डॉक्टर नव्हतं, त्याच्यामुळं तो गोंधळ झाला. म्हणजे जनतेना एवढंही लक्षात यायला पाहिजे की प्रत्येकासाठी शासकीय रुग्णालय हे ठेवलेलेच असतात त्यांच्या 24 तास सेवेसाठी वगैरे बाकी. पण इथंपर्यंतच नाही, पुन्हा एकदा मी अशी रील बघितली होती की दुसऱ्या दिवशी तेच माणसं ज्यावेळेस लेडीज डॉक्टर तिथं कामाला असताना शूटिंग काढत तिथं गेले होते की म्हणजे हे करणे, म्हणजे एकदा तुम्ही तक्रार दिल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा तुम्ही त्याच हॉस्पिटलमध्ये जाता आणि तुम्हाला कोणाची भीती राहिली नाही. तर मला असं म्हणायचं आहे की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जी ऑथॉरिटी आहे तीही काय करते, तर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑथॉरिटीच्या अंडर सगळ्या गोष्टी येत असतात. जर अशा प्रकारे जर संरक्षण डॉक्टरांना किंवा त्यांच्या जी काही टीम आहे डॉक्टरांची, जी काही सेवा देण्याचा प्रयत्न करते त्यांना जर मिळत नसेल, डॉक्टर स्वतः तर उतरू शकत नाहीत. डॉक्टरने जर सेल्फ डिफेन्ससाठी उतरले की पुन्हा अजून तुम्ही तयारच असता डॉक्टरांवर विशेष कारवाई करायला. पण ह्या गोष्टी होऊच नाहीत. त्यांना डेअरिंग कुठून आली की त्या हॉस्पिटलमध्ये जायची, तोडफोड करायची. त्यानंतर दुसऱ्यांदा एवढं करून सुद्धा त्यांनी तक्रार देऊन सुद्धा परत लेडीज डॉक्टर असताना पुन्हा कोणतरी लेडीज घेऊन जायचं आणि शूटिंग काढून तिथं ते बघायचं आणि त्या डॉक्टरांची, लेडीज डॉक्टरांची हॅरेसमेंट करायची. ती बिचारी लेडीज डॉक्टर म्हणते, दादा तू कशाला आला, बरं चालू ठेव तुझं शूटिंग, पण आम्ही काही बोलू शकत नाही, 10:15 वाजता ही काही येण्याची वेळ नव्हती आणि तो काही क्रिटिकल पेशंटही नव्हता, अशा पद्धतीची विनंती करते. म्हणजे एका सामान्य रुग्णासाठी किंवा सामान्य व्यक्तीसाठी डॉक्टर समर्पित सेवा देतोच, पण कदाचित त्यावेळेस त्याची तब्येत व्यवस्थित नसेल, त्यावेळेस तो कदाचित वेगळ्या अवस्थेमध्ये असेल, कदाचित त्याची अवस्था वेगळी असेल, त्यावेळेस त्यांनी स्वतःचा विचार कधीच करू नये. डॉक्टर म्हणजे हा माणूसच आहे शेवटी. त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या जर कुटुंबासाठी किंवा इतर कुठल्या गोष्टीमध्ये अडकला असेल तर तो जर नाही देऊ शकला तर ठीक आहे ना, का असं काय वैयक्तिक बांधिलकी नसते. एकदा ओपीडीचा टायमिंग संपल्यानंतर लगेचच यावं आणि द्यावं. त्यावेळेस डॉक्टरांना पूर्ण अधिकार आहे, हा त्यांचा काय म्हणतो आपण फंडामेंटल राईट्स आहे. तर त्याला देखील आर्टिकल 21 नुसार जे आपण म्हणतो की prevention of life and liberty, त्याला सुद्धा लिबर्टी आहे. तर ही एक संविधानिक आहे, त्याच्यामुळे आपण म्हणून त्या व्यक्तीने दुसरीकडे जाऊन इतर घ्यायला पाहिजे. तर हे हल्ले जे होत आहेत किंवा ह्याला हे जबाबदारी पूर्णपणे जी काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑथॉरिटी आहे, ज्यामध्ये पोलीस असेल, शासन प्रशासन असेल, यांनी यावर कडक पावलं उचलायला पाहिजेत. नसेल तर जशा पद्धतीने जर समजा एखाद्या स्टाफनी प्रतिकार केला, बाकीचं काय केलं, तर त्याच्यावर मात्र कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल लगेच करण्याची येऊ नये. आणि माझं स्पष्ट मत आहे की जर कुठल्याही डॉक्टरांवर जर कुठल्या याच्यामध्ये FIR किंवा इतर गोष्टी होणार असतील तर त्या संबंधित संघटनेला, जी काही संघटना असते त्यांची, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करून त्यांची संमती घेऊनच त्यांनी फाडायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. नाहीतर हे सगळं ब्लॅकमेलिंगची प्रोसिजर अशीच पुढे राहील. ह्याचा तोटा एवढाच होईल की प्रत्येक जर इमर्जन्सी पेशंट जो असतो चांगला, त्याला योग्य उपचार मिळणार नाही या भीतीमुळे. तर ह्यामुळे मला असं म्हणायचं आहे की आजच्या डॉक्टर डे निमित्त जे काही आपल्याला जनता कुठं ना कुठं आपल्याला शुभेच्छा देते, आशीर्वाद देण्याचा प्रयत्न करते, बऱ्याच चांगल्या लोकांनी समाजातील ह्याला विरोध पण केला. मी त्यांना मानतो. काही जणांनी फेसबुकवर टाकलं की हे योग्य आहे का म्हणून, बऱ्याच जणांनी कॉमेंट केला की चांगलं आहे, पण काही लोक असे असतात की जसं काही त्यांनी हॉस्पिटल बांधून दिलं, जसं काही त्यांनी डॉक्टर त्यांना करून दिलं, अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आणि परत त्याला जातीवादाचा रंग देत त्याला वेगळ्या प्रकारचा विचार केला जातो. ही अत्यंत वाईट आणि घृणास्पद गोष्टी आहे. कारण डॉक्टरला कुठल्याही जे म्हणतो ना आपण की मानवता हा धर्म आहे, तर निपक्षपातीपणा हा पक्ष आहे, असं मी एक वाक्य याच्यामध्ये मी बोलेल. तर त्यामुळे कुठल्या डॉक्टरला असं वाटत नाही की माझ्याकडे आलेला पेशंट जो आहे तो त्याचा आजार काय आहे विचारत नाही आम्ही तुम्हाला तुमचा कुठला धर्म की कुठली आहे तुमची विचारधारा, आम्ही फक्त जाणू इच्छितो काय आहे तुमच्या वेदना. एवढंच प्रत्येक डॉक्टरांच्या आतनं बाहेर पडत असतं आणि तो फक्त उपचार देण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि अशाच पद्धतीची शिकवण आम्हाला मिळालेली असते. त्यामुळे इथं कुठेतरी डॉक्टर डे निमित्त आम्हाला फार काही गळ्यात हारतुरे घाला आणि काही मोठं करा ह्यापेक्षा जे काही आमची पण काही हे आहे मानवाधिकार आहे त्याचं सुद्धा जास्तीत जास्त उल्लंघन होऊ नये. आणि ह्याच्यासाठी विशेषतः शासन प्रशासनाने जर कडक पावलं उचलली आणि जर डॉक्टरांना चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळाला तरच ते चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा आदरयुक्त विनयतेने देऊ शकतील, एवढंच मला सांगायचं आहे. आणि एवढंच विचार प्रत्येक तळागाळात पोहोचला पाहिजे की कुठेतरी फॅमिली फिजिशियनची जी संकल्पना नष्ट होत चालली आहे ती कुठेतरी जागेवर आली पाहिजे असं मला वाटतं. आणि डॉक्टर डे निमित्त मी एवढंच म्हणेन की सगळ्यांना शुभेच्छा देईन आणि जी काही समर्पित सेवा आपण देतो जनतेला ती खरोखर एक वाखाणण्यासारखी आहे. मी म्हणतो की जसं God is not available at every emergency, so he created doctor. जसं प्रत्येकावर प्रेम करण्यासाठी देव हा उपलब्ध होऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांनी आई ही बनवली आणि तिच्यामार्फत प्रेम करायला लागला. तशा पद्धतीने प्रत्येक इमर्जन्सीला हा डॉक्टर देवाने निर्माण केला की बाबा मी प्रत्येक वेळेस तिथं पोहोचू शकत नाही, पण हा माझ्या माध्यमातून जो काही आरोग्यदूत देवदूत आहे तो तुम्हाला ह्या पद्धतीने करेल. तर माझं हे मत आहे की अशा पद्धतीचे डॉक्टरला अगदी देव मानण्याची सुद्धा गरज नाही, देवदूत मानण्याचीही गरज नाही, पण तो एक साधा मानव आहे ह्याचा देखील विचार करा. आणि प्रत्येकजण डॉक्टरवर कुठले ॲलिगेशन करताना किंवा त्यांच्यावर काही प्रकारे अन्याय अत्याचाराचा विचार करताना जसं डॉक्टर विचार करतो प्रत्येक पेशंट येणारा हा माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे किंवा कुठल्या ना कुठल्या कुटुंबाचे नातं जोडून त्याच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न करतो, तशा पद्धतीने डॉक्टरांची पायरी हॉस्पिटलची चढताना कुठल्याही की तो माझा भाऊ आहे, तो माझी बहीण आहे, तो माझ्या कुटुंबाचा एक सदस्य आहे, अशा प्रकारचा जर आत्मविश्वास घेऊन तुम्ही चढला तर 100% तुमचा आजारही नीट होईल आणि कुठल्याही प्रकारचे जे काही कॉम्प्लिकेशन आहे ते कधीही होणार नाही. आत्ताच माझे मित्रही बोलत होते की ग्रामीण भागामध्ये सेवा देणं हे खूप जिकरीचं झालेलं आहे आणि ग्रामीण भागामध्ये बाकीच्या बऱ्याच गोष्टींना फेस देखील करावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी संघटितपणे डॉक्टर फेस करतात, त्याबद्दल वाद नाही, पण कुठं ना कुठं शासन प्रशासनाने सुद्धा याची धुरा उचलावी असं मला वाटतं. आणि आज आमचे जे PDAचे सन्माननीय सदस्य आहेत की डॉक्टर करळे सर आणि नरवडे सर हे आमचे सिनियर आहेत, नेहमीच आम्हाला योग्य आणि चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या अंतर्गतच हा जगन्नाथाचा रथ आम्ही ओढतो आहोत. तर त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवाद व्यक्त करतो की आपण जो काही एक प्रकारचा पायंडा इथे निर्माण केलेला आहे त्याच पायंड्यावर आम्ही जाण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांनी समाजाची तर सेवा केलीच, पण मुलं पण चांगल्या प्रकारे त्यांनी घडवले, ते सुद्धा आम्ही एक आमच्या पुढे त्यांचा आदर्शच आहे आणि तो आदर्श घेऊन आम्ही पुढं चालत आहोत, एवढं बोलतो. आणि त्यांच्या दोघांसाठी आणि सर्व PDAसाठी मी आई जगदंबेच्यांनी धन्वंतरीच्यांनी प्रार्थना करतो की आरोग्य ऐश्वर्य लाभो आणि मुलांना आरोग्य अशाच पद्धतीने समाजसेवा देत राहो.